मित्रांनो, आपण आलेलो आहे शेळ्या चारवायला सकाळी सकाळी. आता वाजले बघा साडेसात. शेळ्या घेऊन आलो बघा रानात. कशा खात आहे दिसत आहे का? ते आमचे काका आहेत बघा यालेले. हे मस्त आम्ही शेळ्या चारवत आहे. आता रान पडीत आहे, कापसाचं रान होतं. हे बघ हे बघा कापूस असा निघालेला. मस्त फिरवायले सकाळी सकाळी. हे काका होईत आमचे आनंदराव पाटील, यांच्या पण शेळ्या आहेत आपल्यासोबत. आम्ही दोघं मस्त चारवत आलेले आहे. काका हाय करा,
हा.
हाय करा असं. मग कसं वाटतं शेळ्या वळून?
चांगलं वाटते ना.
चांगलं वाटते का?
उत्पन्न आहे.
हां, हो का, बरं.
उत्पन्न आहे ना.
आता बघा इकडे चल्या शेळ्या बघा, मस्त फिरवता. आता दहा वाजता नेऊन बांधता, मस्त दोन तास चारवायचं, चार तास आराम करायचं का काका?
हो.
आणि नंतर अजून तीनला सोडायचं. कितला बांधायचं?
सहा वाजता.
सहा वाजता बांधायचं. असा आपला उत उपक्रम चालतो दिवसभराचा. हे बघा आपल्या शेळ्या कशा खायला बघा, मस्त असंच फिरवत राहायचं. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.